येवला शहर हे सांस्कृतिक आणि ऐतिहासिक शहर आहे. तालमींसाठी प्रसिद्ध अशा शहरामध्ये जाईचा मारुती तालीम संघाने आज आपली कायमस्वरूपीची जी परंपरा आहे ती ठेवलेली आहे. त्याप्रमाणे आज रोजी पिंगळा, त्याच्यानंतर महादेव, त्यानंतर परत एकदा कांतारा, हनुमान, गणपती आणि अशा बऱ्याच सोंग जवळपास दरवर्षी आम्ही या सोंग काढीत असतो. यासाठी मंडळाचे सर्व कार्यकर्ते कायम स्वरूपी मेहनत घेतात. यावेळेससुद्धा जवळपास 10 दिवसांपासून प्रॅक्टिस केलेली आहे, खूप खूप मेहनत घेतलेली आहे आणि त्याचंच फळ आज असं आहे की कांतारासारखा पिक्चर, ज्या पिक्चरमधली एक भूमिका खूप प्रसिद्ध झाली, त्या भूमिकेचं आज लोकांनी खूप कौतुक केलेलं आहे आणि ती कौतुकाची थाप गौरव जेजूरकर यांनी ही भूमिका साकारलेली आहे. त्यासाठी त्याचं मंडळाच्या वतीने सुद्धा मी एकदा अभिनंदन करतो. आणि जवळपास या मंडळाची 90-92 सालापासूनची परंपरा आहे आणि ती परंपरा आम्ही कायम जपत आलेलो आहे आणि आज देखील आम्ही ही परंपरा जपलेली आहे.